नमस्कार, आपण मार्केट बघणार आहोत उद्या एकोणीस मार्चसाठी. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये बावीस हजार आठशे बावीस हजार आठशेला सपोर्ट बनलेला आहे. जर मार्केट उद्या बावीस हजार आठशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, बावीस हजार आठशेच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही. आज आपण काल दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांनी हा बघू शकता तुम्ही सेन्सेक्समध्ये चौऱ्याहत्तर हजार पाचशेचा कॉल दिला होता, एकशे पाच रुपयाला दिला होता आणि एकशे पाच रुपयेमधून हा त्यासाठी इन्व्हेस्टमेंट लागली एकवीसशे रुपयाची. आजचा हाय जो आहे त्यांना आठशे सात रुपये ऐंशी पैशाचा केला. जर हे रिटर्न्स जर बघितले तर सहाशे एकोणसत्तर टक्के रिटर्न्स एकाच दिवसामध्ये मिळाले आहेत. आणि प्रॉफिट बघितला एकवीसशे रुपयेमध्ये चौदा हजार छप्पन रुपयाचं प्रॉफिट एकाच दिवसामध्ये झालेलं आहे. आणि यामध्ये आपण दररोज पन्नास ते सत्तर टक्के रिटर्न्स घेत आलेलो आहे ॲव्हरेज महिन्याभरामध्ये सेन्सेक्समध्ये बी टी एस टी. ही स्ट्रॅटेजी आपल्याला कोर्समध्ये शिकायला मिळते. त्यानंतर आपण बँक निफ्टीचा उद्याचा व्ह्यू बघूया एकोणीस मार्चसाठी. या ठिकाणी एकोणपन्नास हजार दोनशे एकोणपन्नास हजार दोनशेचा एक सपोर्ट आहे, एकोणपन्नास हजार दोनशे. जर मार्केट उद्या एकोणपन्नास दोनशेच्या वरती ओपन राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, एकोणपन्नास दोनशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही बाय करायचं. तसेच आपण काही स्टॉक जे इक्विटीमध्ये बरेच लोक आज काम करत नाहीत, पण आपण इक्विटीमध्ये एक असं आपल्याकडे टेक्निक आहे की जे दिवसामध्ये पाच टक्केचं रिटर्न्स देतं. जर वर्षाचं रिटर्न बघितलं तर बँक सहा टक्के रिटर्न देते, त्याच्यापेक्षा इंट्राडेमध्ये पाच टक्केचं रिटर्न्स आपल्याला मिळू शकते. येणारी बॅच आपली लवकरच चालू होते. जर चॅनल आपलं आवडत असेल, जर आपल्याला व्ह्यू अतिशय चांगल्या पद्धतीनं वर्कआउट करताना दिसतोय, जर.